नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निस्सीम प्रेम करणाऱ्याच्या हाताच्या ओंजळीत काहीच सुख राहत नसतं असं म्हटलं जातं. असंच काहीसं घडलंय रत्नागिरीच्या भक्ती मयेकराच्या बाबतीत. तिनं निस्सीम प्रेम केलं आणि प्रियकराने मात्र धोका देत तिचा जीव घेतलाय आणि तिचा मृतदेह आंबा घाटाच्या दरीत फेकून दिलाय. रत्नागिरीच्या आंबा घाटामध्ये काल एका तरुणीचा सडलेला मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला आणि त्याची ओळख त्याच्या हातावर असणाऱ्या टॅटूमुळे झाली. आणि भयानक थरकाप उडवणारा प्रेमाचा अंत पोलिसांच्या तपासातून समोर आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मिरजोळे गाव, जिथं तेवीस वर्षीय भक्ती मयेकर राहते. भक्ती ही एल I सीमध्ये काम करते. ती आई वडील, भाऊ आणि मोठ्या बहिणीसोबत राहते. शिक्षण झाले, मोठे कमवते झाले की माणसाला पंख फुटतात, ना धाक ना दरारा राहतो. त्यामुळं काम झालं की फेसबुक, इन्स्टामध्ये भक्ती मग्न असायची. यातूनच फेसबुकवरून तिची ओळख तीस वर्षीय दुर्वास पाटील याच्या सोबत झाली. दुर्वास पाटील काय करतो, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे पाहण्यापेक्षा तो किती श्रीमंत आहे, त्याचं राहणीमान किती उच्च आहे याच रुबाबात भक्ती फसली आणि दारू विकणाऱ्या दुर्वासच्या प्रेमात पडली. दुर्वास पाटील हा मूळचा खंडाळा गावचा, जिथं त्याचं बार असून तो दारू व्यवसायामध्ये काम करतो. एखादी व्यक्ती दारू व्यवसायात असेल तर त्याची वैचारिकता किती निष्ठुर असू शकते हे कुणीही सांगेल, पण प्रेमात आणि युद्धात माणूस सगळं विसरतो असं म्हटलं जातं. त्यामुळे भक्तीनं प्रेमाची भक्ती केली आणि दुर्वास पाटील सोबत प्रेमाचं नातं जोडलं. यातूनच दोघांच्या भेटीगाठी होत राहिल्या आणि एक दिवस असा आला की ज्यामुळे तिला वाटले की आपलं जीवन फुलाच्या झाडाप्रमाणे भरेल, पण तिला माहीत नव्हतं जंगलात देखील आग लागते आणि सारं काही जळून राख होते. भक्ती चार महिन्याची गरोदर होती. तिनं ही आनंदाची बातमी प्रियकर दुर्वासला सांगून लग्नाचं फायनल करायचा असा विचार केला, कारण घरातील लोक तिच्या लग्नाला विरोध करत होते. आपल्याला आता पळून जाऊनच लग्न करावे लागणार हे तिला माहीत होतं. त्यासाठी तिनं सतरा ऑगस्ट रविवारी दुपारी भक्तीनं घर सोडलं. सतरा ऑगस्ट रविवारीच ती थेट खंडाळा गावातील दुर्वास पाटील याच्या बारवर आली. बारच्या एका रूममध्ये हे प्रेमीयुगल बसलं आणि भक्तीनं दुर्वासला सांगितलं की मी प्रेग्नंट आहे आणि लवकरच आपल्याला लग्न करावं लागणार. हे ऐकून प्रियकर असणारा दुर्वास पाटीलला आनंद होण्याऐवजी त्याला भयानक राग आला, कारण त्याचं भक्तीच्या आधीच्या एका मुलीवर प्रेम होतं.
त्याचं जीवनात ती बहरली होती, त्यामुळे तो पहिलीसोबतच लग्न करणार होता. यासाठी त्यानं भक्तीला तांदळातल्या खड्याप्रमाणे बाहेर काढलं आणि त्यातूनच दोघांची भांडण झाली. या रागातून दुर्वास पाटीलने तिचा थेट गळा आवळला आणि एका क्षणात भक्ती निश्चित पडली. इकडे मिरजोळी गावात भक्ती दोन दिवसापासून घरी आली नसल्याने कुटुंबियांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. कुटुंबातील सगळ्यांना माहीत होतं की भक्ती खंडाळ्याच्या दुर्वास पाटील सोबत प्रेम करते, त्यामुळं त्यांनी भक्ती दुर्वास सोबत पळून गेली असल्याची तक्रार दाखल केली. मात्र आधीच अवैध धंद्यातील चतुर लफडेबाज दुर्वासने दहा बारा दिवस पोलिसांना कोणताच थांग पत्ता लागू दिला नाही. अखेर पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपासाला सुरुवात केली आणि भक्तीच्या मोबाईलचे लोकेशन अखेर सापडले. हे लोकेशन दुर्वास पाटीलच्या बारमध्ये आढळून आले. पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेऊन त्याला पट्टीतला तपास केला. त्यावर तो कबूल झाला आणि भक्तीचा मर्डर करून तिचा मृतदेह आंबा घाटात फेकून दिल्याची माहिती पोलिसांना दिली. या खुनामध्ये त्याच्या बारचा मॅनेजर विश्वास पवार आणि ड्रायव्हर असणारा सुशांत नरळकर यांनी देखील त्याला मदत केली. त्यामुळे या दोघांना देखील पोलिसांनी अटक केली आहे.